सिस्टीन ॲग्रो कंपनी केमिकल कंपनीमुळे आमच्या विहिरींचे पाणी खराब झालेले आहे व आमच्या पिकांना त्यातील मासे वगैरे मर मरण पावलेले आहेत आणि पिकाचंही मोठं नुकसान झालेलं आहे. पिकाची पिके वाढ होईना, जमिनीला खा खार पाणी चढायला लागलेलं आहे व शेतीचं बरंच नुकसान झाले व पिण्याकरता पाणी वापरता येईना. आम्ही रानात आल्यानंतर प्यायची गैरसोय झाली किंवा जनावरांना शेजारच्या आसपासच्या विहिरींचं बी ज्या जमिनींचं बी ला नुकसान झालेलं आहे आमचं. आम्ही पहिली हे आमचे एक वर्ष झालं चाललेलं आहे कंपनी चालू झाल्यापासून.
किती दिवस झाले पाणी असं आहे?
म्हणजे या परिसरातल्या सगळ्याच अं, विहिरींचं पाणी हे झालंय का?
पाऊस हा या परिसरातील सगळ्याच झालेले आहेत.
याबाबत आपण कुठं तक्रार केली का आतापर्यंत?
ह्याबाबत ऑनलाईन तक्रार आमची केलेली आहे भावकीतले एक जणांनी रणवरेंनी, तर तक्रारचं काय निव निरावसन झालेलं नाही. ते काय असंच केलेलं जाते किंवा दमदाटी केली जाते.
तर काय आपली मागणी काय आहे?
आमची मागणी एकच आहे की आमच्या मानवी जीवाला बी धोका आहे त्या पाण्यापासून, कंपनीपासून. आमची शेतीच नुसतं आमचं सगळं जीवन शेतीवरती आहे. शेती.